नमस्कार, आज आपण वर्षभर कैरी कशी साठवून ठेवायची, खारवलेली म्हणजे खारातली कैरी, म्हणजे आम्ही ह्याला पाण्यातली कैरी म्हणतात, पाण्यातले आंबे म्हणतात. तर हे असे आंबे जे आपण छोट्या आकाराचे किंवा त्याच्यापेक्षा थोडे मोठे असले तरी चालतील, तर हे असे घेऊन आपण हे वर्षभर कसे साठवू शकतात हे मी तुम्हाला आज दाखवत आहे. आणि बघा, ह्या माझ्या गेल्या वर्षीच्या खारवलेल्या ह्या कैऱ्या आहेत, ह्या गेल्या वर्षीच्या आहेत. बघा, ह्या जशाच्या तशा आहेत, एक दाखवण्यासाठी मी तुम्हाला ठेवलेल्या काढल्या आहेत. बघा, ह्या मी 4 काढलेल्या आहेत ह्या. आणि आयत्या वेळी जेवणावर वगैरे टेस्टसाठी तोंडी लावायला खूप कामा येतात. आणि मच्छीच्या भाजीमध्ये काही लोक घालतात, सगळेच घालतात, म्हणजे मच्छीच्या भाजीमध्ये, सुक्या मच्छीच्या, ओल्या मच्छीच्या, कोलंबीमध्ये हे खूप छान लागतात खारवलेल्या कैऱ्या. त्यासाठी लोक वर्षभर असा स्टॉक करून ठेवतात, साठवून ठेवतात. तर ह्यासाठी काय काय लागणार आहे, तर ह्या कैऱ्या घ्यायच्यात आणि स्वच्छ धुवून जितक्या तुम्हाला घ्यायच्या तितक्या. मीठ फक्त दाखवण्यासाठी घेतलेलं आहे, तुम्हाला पुढे दाखवते मी कशा पद्धतीने भरते. तर मीठ लागणार आहे, पाणी लागणार आहे आणि पाणी त्यात जो आपण पाणी घालतो तो खराब होऊ नये म्हणून छोटासा तुरटीचा तुकडा घालायचा आहे. मी छोटासा तुरटीचा तुकडा घेतलेला आहे. तर बघा, आता आपण तो कशा पद्धतीने बरणीत साठवायचा. ही मी बरणी घेतलेली आहे, माझं ही बरणी आंबे साठवायचीच आहे, कैरी जी साठवायची आहे ना तीच आहे. आधी सर्वप्रथम त्यामध्ये कैरी घालून घ्यायची अशा पद्धतीने, आपल्या जितक्या कैऱ्या हव्यात तितक्या घालून घ्यायच्या आणि थोडीशी अशा एकदम घट्ट नाही घालायच्या, थोडीशी जागा ठेवायची. तर अशा पद्धतीने ह्या कैऱ्या घालून आपल्या जितक्या हव्यात तितक्या घालून घ्यायच्या. बघा अशा पद्धतीने. आणि आता ह्यामध्ये मीठ घालायचंय. बघा, मी आता ह्यामध्ये ह्या कैऱ्या घालून घेतल्या. आता ह्यामध्ये घालायचंय मीठ. मीठ घालून घ्यायचं. मीठ थोडं जास्तच घालायचं, कारण वर्षभर हा कैऱ्या व्यवस्थित राहण्यासाठी मीठच काम करतं, त्यामुळे मीठ थोडं जास्त घालायचं. अजून मी यामध्ये थोडं मीठ घालते. आता अजून मी थोडंसं पाव कप एवढं मीठ घेतलं. बघा, इतकं मीठ घातलं. आता ह्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचंय. पहिल्या दिवशी पाणी थोडं कमीच घालायचा, कारण मिठाचं पण पाणी होतं, त्यामुळे थोडा कमीच घालायचा. आपल्याला दुसऱ्या दिवशी अंदाज येतो मीठ विरघळल्यानंतर आपल्याला अजून पाणी घालावं लागेल का, कारण पाणी हा पूर्ण कैरी बुडेपर्यंत पाहिजे, नाहीतर वरती कैरीला बुरशी लागू शकते, म्हणून पाणी हा फुल पाहिजे. तर मी आता ह्यामध्ये अजून पाणी घालणार आहे. हा तुरटीचा तुकडा आहे तोही घालून घ्यायचा आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करा, वर बेल आयकन दिलेलं आहे तेही दाबायला विसरू नका आणि लाईक करा. तर आता मी अजून ह्यामध्ये पाणी घालून घेते. बघा, अजून मी यामध्ये थोडा पाणी घालून घेते. आता हा पाणी बघा इतका झालेला आहे, इतका. आता मीठ विरघळल्यानंतर थोडासा तो वर येईल, जर वर किती येतो तो पाहायचा आणि आपल्याला हा पूर्ण वर होईपर्यंत आपल्याला हा घालायचा आहे. तेही मी तुम्हाला मीठ विरघळल्यानंतर सुद्धा मी दाखवेल. सर्वप्रथम आता आपल्याला काय करायचंय, हे झाकण बंद करायचंय ह्याचं बरणीचं.
घट्ट लावून घ्यायचंय आणि ह्याला असं मिक्स करून घ्यायचंय. अशा पद्धतीने मिक्स केलं की मीठ विरघळलं जातं. बघा, अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. बघा असं. आणि आपल्याला मग ही कैरी बुडेपर्यंत ह्यावर पाणी पाहिजे. आता थोड्या वेळाने समजा एक अर्धा एक तासामध्ये मीठ विरघळलं जाईल आणि नंतर आपण पाहायचं उघडून की पाणी किती लागेल ते आणि तसं पाणी घालायचं. तेही मी मीठ घातल्यानंतर कैरीचं मिठाचं पाणी झालं आणि मीठ थोडंसं अजून विरघळायचं आहे, पण ते विरघळल्यानंतर ही पूर्ण भरणार.
बघा
म्हणजे आपल्याला किती पाणी ठेवायचं आहे तोही तुम्हाला मी सांगते. आता ही कैरी आहे ना, ही बुडली पाहिजे इतकी. आता ह्यावर सुद्धा पाणी आलं पाहिजे, पण मिठाचं पाणी येणार आहे म्हणून मी त्यामध्ये अजून पाणी घातलं नाही. जर नाही आलं जास्त वर तर आपल्याला पाणी फुल बुडेपर्यंत आपल्याला ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचंय. मीठ विरघळल्यामुळे थोडासा फेस आलेला आहे, पण तुरटी टाकलेली आहे. तुरटी टाकल्यामुळे पाणी बिलकुल खराब होत नाही. आणि ह्यामध्ये तुम्ही थोडंसं हिंग वापरू शकता. काही लोक हिंग घालतात, आवडत असेल तर घालू शकता, मला आवडत नाही वास म्हणून मी नाही घातलं. आणि ह्याचा वापर कसा करायचा, आता मी तुम्हाला दाखवलं की गेल्या वर्षीच्या माझ्या ह्या कैऱ्या आहेत, ह्या जशाच तशा आहेत, रंग फक्त असा होऊन जातो, हिरव्या राहत नाही असा होतो, पण चवीला अजूनही जशाच तशा राहतात, काहीच खराब होत नाही आणि टेस्ट बिलकुल बिघडत नाही, जशा तशा राहतात. आम्ही ह्याला पाण्यातले आंबे, खाऱ्यातले आंबे म्हणतात. पूर्वीचं म्हणते मी, पूर्वी जेव्हा शेतीमध्ये कामाला मजूर असायचे, मच्छी वगैरे मिळायची नाही, त्यावेळी सुक मच्छीमध्ये घालून ह्याचं कैरी घालून असा ह्याचा रस्सा बनवायची ही पारंपरिक पद्धत आहे, पूर्वीपासून चालत आलेली ही पद्धत आहे. कैरीचं पाण्यातले आंबे म्हणतात, खारातले आंबे म्हणतात, ही पूर्वीपासून चालत आहे. त्यावेळी मिळायचं नाही सगळ्या गोष्टी, त्यावेळी असं स्टॉक करून ठेवायच्या अशा कैऱ्या. तर अजूनही लोक तेच करतात, पूर्वीच्या प्रथा अजून काही चालूच आहे, आम्हीही करतो अजून. तर मी ही अशा पद्धतीने गेल्या वर्षी तुम्हाला केलेली दाखवलीच, तर अशा पद्धतीने मी ही कैरी साठवण्याचा जो पद्धत दाखवली, तुम्हाला आवडली का? आणि आवडली असेल ना तर तुम्ही मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्ही ह्या वर्षी नक्की ह्या कैऱ्या अशा मी सांगितल्याप्रमाणे साठवून बघा. आणि हे याला काही नाही, फक्त वरून नुसतं झाकण लावायचं, एअरटाईटच पाहिजे असं काही नाही, असं झाकण लावायचं आणि किचनच्या ओट्यावर वगैरे तुम्ही असं ठेवू शकता. असं काही नाही की ह्याला बंद जागेतच ठेवलं पाहिजे असं काही नाही. तर अशा पद्धतीने तुम्हीही बनवा आणि मला सांगा कमेंट्स करून की आम्हीही भरणार यावर्षी तुम्ही सांगितल्याप्रमाणे. मला आवडेल नक्की तुम्ही जर भरले तर. तर आता हे मीठ पण विरघळणार आहे आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इतकं पाणी ठेवायचं आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.